नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते तर मीराच्या हातात तो बांगड्यावाला चुडा भरत असतो. त्या क्षणी आता त्याला फोन येतो, तेव्हा तो फोनवर बोलत असतो. मोठी आजी लगेच आता बोलते, अरे बाबा तुझा फोन बंद कर की, ती काचेचा चुडा आहे, पोरीच्या हातात वगैरे भरेल ना, कशाला थोड्यासाठी दुखापत करतोय, चार दिवसांनी लगीन आहे तिचं, त्यामुळे तो फोन बंद कर आणि बाजूला ठेव बरं. तेव्हा लगेच तो बांगड्यावाला बोलतो, आजी काळजी करू नका, काही काळजी करण्यासारखं नाही आहे, आमच्या हातातलं काम आहे रोजचं, काही बांगडी वगैरे लागत नाही, तुम्ही निश्चिंत बसा. त्याच वेळेस आता आजी म्हणतात, बरं बाबा तुला जसं करायचं आहे तसं कर. आता लगेच तो बांगडीवाला मीराच्या हातात बांगड्या भरत असतो आणि फोनवरती गप्पा मारत हसत असतो. आता लगेच एक बांगडी फुटते आणि त्याच्यात हाता हातात घुसते. आता खूप जोरजोरात रक्त येऊ लागतं. आता लगेच आजी बोलते, अरे बाबा तुला सांगितलं होतं ना तो फोन बंद कर, दे फेकून तिकडे बाजूला, सांगितलेलं कळत नाही म्हणे आमचं रोजचं काम आहे. आता जा बाई लक्ष्मी पटकन हळद घेऊन ये बरं, किती लागलंय ते. आता मात्र सर्वजण त्याच्या हाताकडेच बघू लागतात, कारण त्याच्या हातातून खूप रक्त येत असतं. तेव्हा आता आजी बोलते, अरे पण आता बांगड्या कसे भरायच्या, तुला भरता येईल का? तेव्हा तो बाबा बोलतो, नाही आता मी बांगड्या नाही भरू शकत, नाहीच भरता येणार मला, एवढं लागलंय. तेव्हा आता आजी बोलते, आता काय करायचं, आता कोण चुडा भरेल? तेव्हा लगेच सत्या बोलतो, काळजी करू नको म्हातारे, मी आहे ना, मी भरतो बांगड्या. आता मात्र सगळे सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा सत्या बोलतो, एवढं काय अवघड आहे बांगड्या भरायचं, मी भरतो की. तर मीरा बोलते, नाही न गं, माझं माझं मी घालेल बांगड्या, नको नको. तेव्हा आजी बोलते, अगं असं कसं, भरू दे की, आत्ताचा मुहूर्त चांगला आहे. तेव्हा सत्या बोलतो, आणि हो माझी म्हातारी सगळे कामं मुहूर्तावर करते हा, त्यामुळे म्हातारी म्हणते ना म्हणून आत्ताच भरायच्या बांगड्या, आणि मी भरतो की बैस. असे म्हणून आता सत्या लगेच मीराजवळ खाली बसतो. तर आता मीरा लगेच नाही म्हणत असते. तेव्हा आजी बोलते, अगं मीरा कशाला काळजी करते, मी आहे ना, तो भरेल व्यवस्थित, नको काळजी करू. तर आता मीरा मात्र तिचे हात दोन्हीही एकमेकांवर ठेवून असं विचार करत असते. तेव्हा सत्या बोलतो, चल हात दे इकडे, मी भरतो बांगड्या. पण मात्र मीरा त्याच्याकडे रागाने बघत असते. सत्या लगेच मीराचा हात हिसकावतो आणि पुढं ओढतो. आता लगेच मीराच्या हातात तो बांगड्या भरत असतो. तर त्याने आता दोन्ही हातात मीराच्या खूप छान अशा हिरव्या बांगड्या भरलेल्या असतात. आता मीराचे हात खूप छान दिसत असतात. तेव्हा मीराची आई लगेच तिचे हात हातात घेते आणि म्हणते, मीरे किती छान दिसतोय गं तुझ्या हातात हा चुडा. तेव्हा आता लगेच आजी म्हणते, ए करवली बाई पटकन इकडे पुढे आणि हा घे तुझ्यासाठी ड्रेस. आता मात्र मधू म्हणते, माझ्यासाठी? तेव्हा लगेच आजी म्हणते, हो लग्नात करवली खूप महत्त्वाची असते, घे बरं घे. आता राजसाठीही ड्रेस आणलेला असतो आणि त्यानंतर लगेच आजी बोलते, आणि नवरीबाईची आई ही साडी तुमच्यासाठी. तेव्हा लक्ष्मी बोलते, काय माझ्यासाठी, खूपच छान आहे. आता मात्र नातसुनेसाठी आजीने सुंदर असा शालू आणलेला असतो, खूपच छान. तेव्हा मीरा म्हणते, खरंच माझ्यासाठी? तेव्हा आजी म्हणते, हो अशीच आता लवकर घरी ये, तुझी समधी वाट बघायला तिथे बरं का.
तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, अगं म्हातारे किती गप्पा मारणार आहे, चल की आता घरी जाऊया. तेव्हा आजी म्हणते ठीक आहे, निघतो आम्ही. आता सर्वजण बाहेर निघालेले असतात. तेव्हा आता मीरा लगेच आईला म्हणते, आई बघितलं आपल्या दादांचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे. मी म्हटलं होतं ना सगळं काही बरोबर होईल, जे ज्याला हवं आहे ते त्याला बरोबर मिळतं. बघितलं त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहोत, त्यांनी सगळी खरेदी आणली आपल्यासाठी. तर आता इथे मधू, मीराची आई सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा आता पायऱ्यावरून खाली जात असताना आजी बोलते, सत्या आता सगळी कामे पटापट झाली पाहिजे हा. तेव्हा सत्या म्हणतो, अगं म्हातारे आता तुला घरी सोडू की कामे करत बसू, रिक्षा चालवायची आहे ना मला, चला बसा पटकन. असे म्हणून आता सत्यान ते तिथून गेटमधून बाहेर जात असताना सत्याला आरशात सुजित कुमारचा गुंड लपलेला दिसत असतो. आता मात्र सत्याच्या लगेच लक्षात येतो, म्हणजे हा सुजित कुमार आजही मीराचा पाठलाग करतोय. त्यानंतर इथे घरी आल्यानंतर लगेच आजी म्हणत असते, खूप छान खूप छान नातसून भेटली बाई मला, एकदम घराचं नंदनवनच करून टाकेल. तेव्हा निरूपा बोलते, नंदनवन नाही सासूबाई, मला तर वाटतंय ना ती या घराचं स्वर्गच बनेल, बरोबर बोलते ना मी? तेव्हा आता आजी म्हणते, हो हो तू एकदम बरोबर बोलली. तेव्हा आजी मनाशीच म्हणते, पण त्या पोरीला तू नीट राहू देशील तेव्हा ना, तिची नीट गोदडी बनवशील तेव्हा ना, मला माहिती आहे निरूपा तुझ्या मनात काय आहे ते, असे आता आजी मनाशीच विचार करत असते. त्याच वेळेस लगेच निरूपा बोलते, आजी मी काही चुकीचं बोलले का, बरोबरच बोलले ना? तेव्हा आजी म्हणते, हो गं बाई, कधीच्या नावात तू बरोबर बोलते. तेव्हा सत्या बो लगेच मनाशीच म्हणतो, बरोबर नाही, खोटारडी कुठली, खोटं बोलते, त्या पोरीचं काय करणार आहे ना हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून रागाने सत्या आतमध्ये निघून जातो आणि तिथे त्याच्या पलंगावरती झोपतो. तेव्हा म्हणत असतो, निरूपा तुझ्या बोलण्यात माझा बाप गुंडाळला गेला असेल, तो फसला असेल, पण हा सत्या नाही फसणार. त्या पोरीचं तू इथे आल्यानंतर काय करणार आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. आता मात्र सत्याला मीराची खूपच काळजी लागलेली असते. त्याच वेळेस पडल्या पडल्या त्याला आठवतं की रिक्षेच्या काचेमध्ये त्याला दिसलेलं असतं की तो सुजित कुमारचा गुंड मीराच्या घराबाहेर लपून त्यांच्या घराची चौकशी करत असतो. आजही तो मीरावरती हल्ला करणार याची आता सत्याला खात्री झालेली असते. सत्या लगेच आपल्या मित्रांना कॉल करतो आणि म्हणतो, आज ना आपल्याला एका ठिकाणी पहारा द्यायचा आहे, आज नक्की तिथे काहीतरी घोळ होणार आहे, त्यामुळे लगेच तुम्ही तिथे या. तर इकडे मीरा, मीराची आई, मधू तिघेही खरेदी करण्यासाठी बाहेर गेलेले असतात. आता खरेदी करता करता त्यांना घरी यायला खूपच उशीर झालेला असतो. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं किती उशीर झाला, दुकानात ना एवढ्या सगळ्या वस्तू बघता बघता ना कसा वेळ जातो काही कळतच नाही. तेव्हा मधू बोलते, आणि त्यात आई आपली मीराताई हे नको मला ते नको मला, तिला समजवता समजवताच जास्त वेळ गेला आहे आपला, हे घे बाई ते घे बाई, तिचं सारखं नको नको, स्वतःसाठी असं काहीच घेत नाही, फक्त दुसऱ्यांचा विचार करत असते.
त्या क्षणी आता त्या तिघींपाठोपाठ तीन गुंडही पाठलाग करत असतात. आता मात्र मीराचं लक्ष त्या गुंडांकडे जातं. मीरा मात्र घाबरते, पण ती मधू आणि आईला काहीच बोलत नाही आणि म्हणते, चला पटपट, आता खूप उशीर झालाय बरं, पाटापाटा चला बरं, असे म्हणून मधूचा हात ओढत पटपट चालत असतात. त्याच वेळेस मधू बोलते, अगं ताई असं काय करते, जाऊया ना निवांत, आता तसंही उशीर झालायच ना, किंवा रिक्षाने जाऊया. तेव्हा मीरा बोलते, अगं पाठीमागे बघा, ती गुंड आपला पाठलाग करतायत. आता मात्र मीरा, मीराची आई आणि मधू तिघेही पाठीमागे वळून बघतात तर ते गुंड अगदी जवळ आलेले असतात. आता मीराची आईही खूप घाबरून जाते. तर ते तिघेही आता धावत पळत सुटतात, तर ते गुंडही त्यांच्या पाठोपाठ पळत असतात. त्या क्षणी आता समोरून लगेच सत्याची रिक्षा येते आणि त्यांच्याजवळ येऊन थांबते. तर ते गुंड आता रिक्षा बघताच तिकडे लांबच उभी राहतात. आता मात्र मीराही खूप घाबरलेली असते. सत्या आता मीराकडे बघू लागतो आणि म्हणतो, यायचं असेल तर बसा पटकन. तर आता काही न बोलता मीरा व ते तिघीही जणी आता रिक्षेत बसलेले असतात. त्या त्यांना त्यांच्या घरी सोसायटीत आणून खाली सोडतो आणि म्हणतो, ए धुमकेतू कुठे चालली, थांब, मी जरी तुमचा पाहुणा वगैरे असलो ना तरी घरचा रिक्षेवाला नाही आहे, माझ्या मीटरचे पैसे दे, नाहीतर नाईट चार्ज लावला असतं ना आणखीन पैसे द्यावे लागले असते, पण असं जावं वाटतं जाऊ दे, आता आपली सोयरीक जमली ना, मग नाईट चार्ज नको, पण मीटरचे तरी पैसे द्यावे लागतील. तेव्हा सत्या बोलते, काय? तेव्हा आता सत्याचं बोलणं ऐकून मीरा म्हणते, काय काय बोलतोयस तू? अरे आम्हाला वाटलं होतं आम्ही धावत होतो पळत होतो म्हणून तू आमच्या मदतीला आलं, पण तसं नाही आहे, तू तर इथे आम्हाला पैसे मागतोय. तेव्हा सत्या बोलतो, ए बाई, आपण कुणाची मदत वगैरे करत नाही आहे, आपण फक्त आपल्या कामाशी काम ठेवत असतो. आणि हो, तुला सांगून ठेवतो, मला फक्त पॅसेंजर दिसतात, आपलं भाडं कसं मिळवायचं ते ठरवायचं असतं, त्यामुळे मी पॅसेंजर शोधत होतो आणि तुम्ही पळत होता, त्यामुळे मला वाटलं तुम्हाला घरी जायची घाई असेल, आपलंही काम होईल आणि तुम्हीही घरी लवकर पोहोचाल, म्हणून मी तुमची मदत केली आणि तुम्हाला रिक्षेत बसवलं. चला द्या पटकन माझे पैसे. आता मात्र मीराला सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा आता मीरा काही बोलणार तेच मीराची आई म्हणते, अगं मीरे कशाला वाद वाढवते, देऊन टाक की पैसे. मीरा आता लगेच पैसे देते आणि म्हणते, नाईट चार्जचे किती झाले ते पण सांग बाबा, नको उगाच कुणाचे उपकार ठेवायला. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, मग आणखीन चौदा रुपये वाढव दे. आता तिथे समोरच भिंतीच्या आड सुजित कुमार आणि त्याची गुंड लपून बघत असतात. तेव्हा आता त्याची गुंड बोलतात, चल बॉस जायचं का? तेव्हा ती लगेच सुजित कुमार म्हणतो, नाही नाही, या रिक्षावाल्याला जाऊ द्या, मग अटॅक करू आपण, मग जाऊ आपण वरती. तर आता सत्या निघणार तेच लगेच त्याचे मित्र गाडीवरती तिथे येतात आणि म्हणतात, अरे सत्या भावा कुठे होता तू, आम्ही सकाळपासून हुडकतोय तुला, अरे आपल्याला पार्टी करायची, चल बरं कुठे करायची पार्टी? तेव्हा सत्या म्हणतो, आपण जिकडं तिकडे पार्टी, चला इथेच बसूया. असे म्हणून तिथेच ओट्यावरती बसून दारू पिऊ लागतात. आता मात्र सुजित कुमार सारखा लक्ष देऊन असतो, हा सत्या नेमकं इथं थांबलाय, कधी जातोय, आपल्याला त्या मीराच्या घरी जायचंय. आता मात्र तिथेच गाडीचा आरसा असतो. त्या आरशात सुजित कुमार त्याची सर्व गुंड सत्याला दिसत असतात. तर सत्या आता मोठी बॉटलनी दारू पित असतो. आता मात्र तेवढ्यात तिथे येतो. आता सत्याला असं आपल्या सोसायटीत दारू पिताना बघताना त्याला खूपच राग येतो. राज वरती जातो आणि म्हणतो, काय तमाशा चाललाय हा? तेव्हा मीरा बोलते, अरे राज काय झालंय, काय झालंय? तेव्हा लगेच राज म्हणतो, तो गुंड तो गुंड आपल्या सोसायटीत का आलाय? तेव्हा मीराची आई बोलते, अरे बापरे, म्हणजे ते गुंड इथे पण आलेत का? का करत असतील आपला पाठलाग? तेव्हा राज म्हणतो, अगं आई तू कुणाबद्दल बोलते? मी त्या गुंडाबद्दल बोलतोय, सत्याबद्दल. बघ तो आपल्या सोसायटीत येऊन दारू ढोसायलाय. तेव्हा आता मीरा आणि तिची आई पटकन धावत बाहेर येतात आणि बघतात तर खरंच सत्या आणि त्याचे मित्र तिथे दारू पित असतात. तेव्हा मीरा आतमध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते आणि म्हणते, राज जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे त्याचं, आपल्या घरात थोडी आहे ना तो, तिकडे बाहेर आहे ना, चल आपण जेवण करून घेऊया. तेव्हा राज म्हणतो, नाही नाही, जेवणाचं सोड, आधी तुझ्या त्या नवऱ्याला नाही ते सासऱ्याला फोन कर आणि सांग त्याच्या करामती, चांगला असं त्याला धडा शिकवला पाहिजे. तेव्हा त्या लगेच राज आपला मोबाईल काढतो आणि सुधाकर भाऊंच्या मोबाईलवरती फोन करतो. आता मात्र इथे ही सुधाकरला म्हणत असते, सुधा मला असं वाटतंय आपण ना पंकजच्या लग्नात आमरसपुरी पण ठेवूया. कसं आहे ना, मे महिना आहे, आमरस सर्वजण आवडीने खातात रे. तेव्हा रवी बोलतो, हो आजी, मे महिन्यात आमरसपुरी सर्वजण खूपच छान पद्धतीने खातात, सर्वांना खूप आवडते बरं का. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, निरूपा तुला काय वाटतं? तेव्हा निरूपा म्हणते, माझं काही नाही, आमरसपुरी तर आमरसपुरी, तुम्हाला जे आवडेल ते. त्या क्षणी आता सुधाकरचा इथे फोन वाजत असतो. तर पंकज तिथेच उभा असतो. तेव्हा सुधाकर बोलतो, जा रे पंकज, माझा फोन बघ कोण आहे ते. तर पंकज आता फोन उचलतो. तेव्हा राज बोलतो, काय चालू आहे तुमचं, काय तमाशा लावलाय हा, गुंडागिरी चालली का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, कोण आहे, नीट बोला ना, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा राज म्हणतो, मी तुमच्या बायकोचा भाऊ बोलतोय, तुमचा तो गुंड भाऊ सत्या इथे आमच्या घरी येऊन दारू ढोसतोय खाली. आता मात्र पंकज म्हणतो, काय, तो सत्या खूप नालायक माणूस आहे, राज तू काळजी करू नको, त्याला कसा धडा शिकवायचा ना ते मी चांगलंच बघतो, असे म्हणून फोन बंद करतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल,
सत्या घरी आलेला असतो, तो दारूच्या नशेत असतो. तेव्हा पंकज लगेच त्याचा शर्ट पकडतो आणि म्हणतो, का गेला होता मीराच्या घरी, तू मीराच्या घरी जाऊन दारू ढोसत होता? आता मात्र सत्या पंकजकडे बघू लागतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा समोर येतात आणि म्हणतात, सत्या तू मीराच्या घरी दारू प्यायला गेला होता, तुझ्याशी मला एक शब्दही बोलायचं नाही. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप ते ऐकून तरी घे ना. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, बास झालं सत्या, आता तू अति करतोय, त्यामुळे मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचं नाही, असे म्हणून आता त्याचे बाबा आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी मीराच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी मेहंदीवाली आलेली असते. आता सुजित कुमार त्या मुलीला अडवतो आणि म्हणतो, तूच माझ्या मीराच्या हातावरती मेहंदी काढणार आहे ना, मग त्या नवरदेव मुलाचं नाव काढण्याऐवजी मीराच्या हातावरती या सुजित कुमारचं नाव काढायचं, अशी धमकी आता त्या मेहंदीवालीला सुजित कुमारने दिलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.